1.5 एकर खडकाळ जमीन, आमचे आयुष्यच ऊस तोडणीत गेले. आता 28 वर्षाचा झालो. 2-3 वर्षापासून लग्नासाठी बायको पाहतो पण भेटलीच नाही. मजूर असलो म्हणून काय झालं, मी पण माणूसच, मलाही बायको पाहिजे ना. म्हणूनच बायकोसाठी 3 लाख रुपये दिले, परंतु आमचा संसार 2 दिवसाचाच राहिला आणि बायको निघून गेली. पोलिसांनी तपास केल्यावर ती 5 वर्षाच्या एका मुलाची आई असल्याचं समजले. आता काय, पैसेही गेले आणि बायकोही, पुन्हा मी एकटाच, अशी व्यथा 2 दिवसांपूर्वी फसवणूक झालेल्या तरुणानं मांडली. राहुल, नाव बदललंय, राहणार वडवणी, याची घरची परिस्थिती गरीब. आई वडील, मोठा भाऊ आणि राहुल हे सर्वच ऊस तोडणी करतात. मागील वर्षी कर्नाटकात गेल्यावर त्याची ओळख यमुनाबाई शिंदे, राहणार सेलू, जिल्हा परभणी हिच्यासोबत झाली. राहुलनं तिच्याजवळ बायको पाहिजे म्हणून आशा व्यक्त केली. त्याप्रमाणे 31 मे रोजी यमुनाबाई हिनं राहुलला कॉल करून सेलूला मुलगी पाहायला बोलावले. त्याच दिवशी मुलगी पसंत करून ते परत गावी आले. त्यानंतर 1 जून रोजी मंदिरात विवाह लावला. दुसरा दिवस देवदर्शन झाल्यानंतर 3 जून रोजी सत्यनारायणाची पूजा झाली. पाहुणे जेवण करत होते, तेवढ्यात नवरीनं मैत्रिणीला कॉल करून त्रास होत असल्याचं सांगितलं. काही क्षणातच पोलीस घरी आले. त्यानंतर सर्व चौकशी केली असता नवरी आणि तिचे नातेवाईक बनावट असल्याचं समजले. त्यावरून वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. कोणाचा काय रोल? नवरी वैभवी राम शेटे, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मध्यस्थी यमुनाबाई शिंदे, राहणार सेलू, जिल्हा परभणी. नवरीचे काका मावशी उमेश राठोड, चंदा उमेश राठोड, राहणार अकोला. वाहन चालक रणजित उत्तम आहेर. नवरीची मैत्रीण मनीषा नरेंद्र नन्नवरे, दोघेही राहणार संगमनेर. राठोड दाम्पत्यास 2.5 तर मध्यस्थीला 50. 31 मे रोजी मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर 1 जून रोजी राठोड दाम्पत्य आणि यमुनाबाई शिंदे हे राहुलच्या घरी आले. दुपारच्या सुमारास यमुनाबाईकडे 50,000 तर राठोड दाम्पत्यानं 2.5 लाख रुपये घेतले. त्यांच्यासोबत वैभवी देखील होती. तिला सोडून बाकीचे परत गेले, पण हे सर्व पैसे मुकादमाकडून उचल म्हणून घेतले होते. आगामी हंगामात ऊस तोडणी करून ते परत करणार होतो, असं राहुल म्हणाला. या टोळीचा काय असतो प्लॅन? लग्नाळू तरुणांना शोधायचे, त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधून भावनिक करायचे, नंतर लग्न करून 1-2 दिवस सासरी थांबवायचे, नंतर घरचे लोक किंवा इतर नातेवाईक आजारी असल्याचं सांगून पैसे उकळायचे. जर हे यशस्वी झालं नाही तर सासरचे लोक त्रास देत आहेत असं म्हणून पोलीस ठाणे गाठायचं. या प्रकरणातही वैभवीनं मनीषाला असंच सांगून बोलावून घेतलं होतं, परंतु सर्वांची वेगवेगळी चौकशी केल्यानं या टोळीचा भांडाफोड झाला. आता चौघेजण पोलीस कोठडीत आहेत, तर राठोड दाम्पत्य फरार आहे. दरम्यान अशा प्रकारच्या अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.